संदर्भामध्ये ज्या काही बातम्या, जे काही विषय या पुणे शहरामध्ये मागच्या चार दिवस आपण सगळे पाहतोय, त्या संदर्भामध्ये माननीय महापौरांनी आज या ठिकाणी पी एम पी एलचे व्यवस्थापकीय संचालक तुकाराम मुंढे, माननीय महापालिका आयुक्त आणि संचालक कुणाल कुमार यांच्या उपस्थितीमध्ये एका बैठकीचं नियोजन केलं होतं. परंतु या सगळ्या बैठकीकडे, या सगळ्या कामकाजाकडे तुकाराम मुंढे आज या ठिकाणी फिरकले नाहीत, आले नाहीत. मला असं वाटतं की हा महापौरांच्या शब्दाचा अनादर नाही तर संपूर्ण पुणेकरांच्या भावनेचा विषय आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये तीव्र नाराजी या ठिकाणी आम्ही सर्वांनी व्यक्त केली. महानगरपालिकेच्या या सगळ्या विषयामध्ये आज साठ टक्के शेअर होल्डर्स महानगरपालिका आहे. चाळीस लाख पुणेकरांचं प्रतिनिधित्व माननीय महापौर या ठिकाणी करतात आणि परंतु या संदर्भामध्ये तुकाराम मुंढे आज जे वागलेत, तुकाराम मुंढे या ठिकाणी न आल्याने जे दोन अधिकारी त्यांनी या ठिकाणी पाठवले होते या कामाच्या या विषयाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी, त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा आम्ही या ठिकाणी केली नाही आणि आम्ही ती करणार पण नाही. शेवटी ह्या पुणेकरांच्या सार्वजनिक वाहतुकीच्या प्रश्नासंदर्भात जे काही काम करायचे ते एकत्रितच काम होऊ शकतं आणि हे तुकाराम मुंढेंना मात्र कुठं करायचं नाही असंच दिसतं. त्यामुळं असं कुठंतरी या सगळ्या कामाच्या त्यांच्या पद्धतीचा मी या ठिकाणी त्यांच्या वागण्याचा संदर्भामध्ये खेद व्यक्त करतो.
की महापौर पुणेकरांचा अवमान आहे म्हणून माननीय मुंढे साहेबांना माझी विनंती आहे की पुणेकरांचा अवमान करणाऱ्या कुठल्या अधिकाऱ्यांना पुणेकर कधी बख्श करत नाही, कधी क्षमा करत नाही. आणि या संदर्भात आम्ही ऑलरेडी मुख्यमंत्र्यांकडे बोललेले आहे आणि त्या संदर्भात आम्हाला जे करायचं आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही मुख्यमंत्र्यांकडे, आमच्या सभागृह नेते महापौर यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांपर्यंत त्या विषय पोहोचवलेला आहे. तर लोकशाहीची काही परंपरा आहे, या सभागृहाचे काही संकेत आहेत, त्या संकेत न पाळता अशा प्रकारचं अहमिकेमध्ये राहणं हे खऱ्या अर्थाने चुकीची गोष्ट आहे. संचालक मंडळाला विश्वासात घेत नाही, महापौरांचं मागणी फेटाळते, महापौरांनी बोलावल्यानंतर देत नाही, अशा प्रकारची जर समजा स्वतःच्या स्वकेंद्रित अधिकारी जर करत असेल तर याचा आम्हाला गांभीर्याने विचार करायला लागेल. या संदर्भामध्ये भविष्यकाळामध्ये वेगळा मार्ग जोपासून याच महानगरपालिकेत अरुण भाटियासारखा एका कमिशनरला देखील पुणेकरांनी आपला रस्ता दाखवला आहे. भाटियांचं नाव अशासाठी घेतलं की या सभागृहामध्ये काय होऊ शकतो, या सभागृहाची परंपरा आहे, त्या परंपरेला साजेसच राहायला लागतं, अन्यथा पुणेकर आणि पुणेकरांचे प्रतिनिधी काय आहे त्याची चुणूक या महानगरपालिकेत दाखवलेली आहे.
पी एम पी एलचा विषय आज चार वाजता माननीय महापौरांच्या दालनामध्ये तुकाराम मुंढे भेटीसाठी येणार होते. गेले अनेक दिवस विद्यार्थ्यांचा प्रश्न प्रलंबित असताना त्या वाहतूक व्यवस्था संदर्भामध्ये आज अकरा शाळेच्या बसेस संदर्भात जी भूमिका तुकाराम मुंढेंनी जी घेतलेली आहे त्या संदर्भामध्ये काल महापौरांनी बैठक बोलवली होती. आज चार वाजता तुकाराम मुंढे त्या चर्चा करण्यासाठी येणार होते, पण ती स्वतः चर्चेला न येता त्यांनी त्यांचे दोन अधिकारी पाठवले. मला वाटतं की आज महापौरांनी बोलवलेल्या बैठकीला न येता मला वाटतं हा त्यांनी महापौरांचा अपमान म्हणजे पुणेकरांचा अपमान केलेला आहे. हा विषय ते सिरियसली घेत नसून मला वाटतं विद्यार्थ्यांचे ज्या प्रकारे आता शहरामध्ये हाल चालले आहेत, मला वाटतं अशा प्रकारचं धोरण तुकाराम मुंढे या शहरामध्ये वागत आहेत. आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रार करणार आहोत. वेळ प्रसंगी तुकाराम मुंढे यांना गो बॅक म्हणायची वेळ आली तरी आम्ही मागे हटणार नाही.